माहिती आहे की आजपर्यंत अनेक राजे झाले, पण छत्रपती शिवाजी महाराज आणि तुकाराम महाराजांचे संत हे मात्र होऊ शकलेले नाहीत. इथून पुढं राजे तसे देणगी देणारे होतील, पण देणगी नाकारणारे तुकाराम महाराज आपल्याला निर्माण करायचे आहेत. ही आपली खरी त्यातली गोष्ट आहे, लक्षात ठेवा.
पिंपळी धामणगाव, तालुका परतूर, जिल्हा जालना. 5 वर्ष तुकारामाच्या वारी चालले आणि 10 वर्ष माऊलीच्या वारी चालले. असं म्हणून 15 वर्ष वारी करतो मी.
कसं वाटतं आल्यावर?
मस्त आनंद वाटतो. तुकारामासारखा देव तुकारामाला आनंद वाटतो मला.
मी आज 20 वर्ष येतो इथे. इथं आल्यानंतर आम्हाला आनंद वाटतो. तुकोबारायाच्या पाठी palkhi संगत चालतो आम्ही.
किती जण येतात?
आम्ही 500 माणसं आहेत. या तसं 1000 होतं पण आता चालायला 500 आहेत. 500 माणसं दिंडी आहे, कोकण दिंडी.
आणि याच्यासाठी अनेकांचे जीव तळमळत असतात आणि पंढरीची भेट कधी होईल यासाठी लोक आतुरतेनं पंढरीची वाट चालू लागतात. असा हा महाप्रचंड सोहळा या ठिकाणी याची देही याची डोळा पाहायला मिळालेला आहे. मीच नव्हे तर महाराष्ट्राचे असंख्य असंख्य लक्षावधी warkari बांधव या एका क्षणासाठी आतुरलेले आहेत आणि ते आज प्रसन्न होऊन पावलेले आहेत. ही खरोखर एक धन्य वाटणारी घटना आहे.
जगाच्या इतिहासामध्ये अशा प्रकारची अखंड अक्षय वारी, आणि ती नुसती वारी नव्हे तर त्या वर्षापासून आजपर्यंत दर वारीला संख्या वाढत वाढत लक्षावधी warkari माऊलींच्या पालखीबरोबर, तुकोबांच्या पालखीबरोबर आणि इतर सर्व संतांच्या भागवत संप्रदायातल्या पालखीबरोबर चालत चालत पंढरपूरला जातात. हा एक अनुपम सोहळा आहे आणि जगाच्या इतिहासामध्ये असा सोहळा नाही आहे.
पंढरीची वारी आहे माझे घरी आणि न करी तीर्थव्रत, हे तुकोबांचं वचन ध्यानात घेत सगळे warkari निघालेत पंढरीच्या दिशेनं. पुढचे 15 दिवस हा जल्लोष, उत्साह, भक्तिभाव, फक्त मुखी विठुरायाचं नाव, तुकोबांचा जयघोष. बोला पुंडलिक वरदे श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. कॅमेरामॅन संपत मोरेसह स्वप्नील बापट, साम मराठी, dehu.